जुन्नर नगरपरिषदेचे शिवसेनेचे गटनेते व नगरसेवक दीपेशसिंह परदेशी यांची जुन्नर नगरपरिषदेसाठी नगरसेवक पदावर निवड झाल्याबद्दल बारव बोडकेनगर येथील जिजाऊ महिला मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व ज्येष्ठ महिलांना आश्वासन देत दीपेशसिंह परदेशी यांनी बारव बोडकेनगर परिसरातील सर्व समस्या सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहीन असा नागरिकांना विश्वास दिला.
जिजाऊ महिला मंडळाच्या माझ्या सर्व मावशांनी जो माझा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल मी तुमचा हार्दिक आभारी आहे. या दोन हजार सोळाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी नगरसेवक म्हणून बोडकेनगर आणि कल्याणपेठेचं प्रतिनिधित्व करतोय आणि अतिशय चांगले आणि स्तुत्य उपक्रम तुमच्या सर्व महिला मंडळाच्या मार्फत सुरू असतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी ते असतात. ना नवरात्र उत्सवामध्ये तुमच्या महिला मंडळाचा सक्रिय सहभाग असतो याची मला पूर्णपणे जाणीव आहे आणि तुम्ही आमचे माझ्यासाठी सर्वजण आदरस्थानी आहात, माझे श्रद्धास्थान आहात. आणि यानंतर तुम्हाला काही समस्या असतील, तुमच्या वैयक्तिक असतील किंवा बोडकेनगरच्या परिसरातील असतील, तर त्या समस्या तुम्ही मला किंवा माझ्या आईला किंवा बंधूंना जरी सांगितल्या तरी मी त्याचा पाठपुरावा करून त्या समस्या सोडवण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करेल. दीपेश परदेशी हा चोवीस तास तुमच्या सर्वांसाठी कधीही उपलब्ध आहे, कधी तुमच्या घरातलाच एक आहे, तुमच्या घरातलाच कुटुंबातलाच एक आहे आणि तुमच्या मुलासारखा आहे. त्यामुळे कधी काही संकोच करू नका. काही अडीअडचण वाटली तर शंभर टक्के मी तुम्हाला जेवढे माझ्याकडून प्रयत्न होतील तेवढे सगळे मी मदत करण्याचा प्रयत्न करेल. माझा हा सन्मान केला असे माझ्या पाठीमागे उभे राहा असे सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.